नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज रात्रीपासून एकवीस वर्षापर्यंत गणेश चतुर्थीला गणेशजी सहा राशींचे भाग्य उजळवणार आहेत. तो संपूर्ण एकवीस वर्षाचा सहा राशींचा धनाव धनवर्षाव करणार आहेत. भगवान गणेश स्वतः होऊन मित्रांनो करणार आहेत. भगवान गणेश आता सहा राशींवर खूप प्रसन्न आहेत, त्यामुळे आता या सहा राशींच्या जीवनामध्ये अपार आनंद राहणार आहे. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने फक्त आनंदच आनंद येणार आहे. भगवान गणेश आता या सहा राशींच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि दुःख दूर करणार आहेत, ज्यामुळे या सहा राशींचे जीवन बदलेल. हो मित्रांनो, हे भगभा हेच आहेत भाग्यवान आणि भाग्यवान राशींचे लोक कोणते आहेत? या आज रात्री भगवान गणेश संपूर्ण एकवीस वर्ष कोणा कोणावर धनाचा वर्षाव करणार आहेत आणि या राशी आता धनाने समृद्ध होतील. तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या भाग्यवान आणि भाग्यवान राशीबद्दल सांगणार आहोत. तर तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ अजिबात चुकू नका, कारण हा व्हिडिओ या सहा राशींवर खूप म्हणजे महत्त्वाचा असणार आहे. तो व्हिडिओ पुढे सुरू करा. सर्वप्रथम ग भगवान गणेशाच्या खऱ्या भक्तांनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला त्या भाग्यवान राशीबद्दल आज आपण बोलूया. भाग्यवान राशी गणेश संपूर्ण एकवीस वर्ष संपत्तीचा वर्षाव करणार आहेत आणि या राशी धनाने समृद्ध होणार आहेत. आता या भगवान गणेशाच्या कृपेने बारा सहा राशीवर आशीर्वाद येणार आहेत. तर मित्रांनो, भगवान गणेश या सहा राशीवर खूप प्रसन्न आहेत. आता या सहा राशींच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. तुम्हाला सांगू इच्छिते की भगवान गणेश आता या सहा राशींवर आपले अपार आशीर्वाद वर वर्षाव करणार आहेत. हो मित्रांनो, या परिणामामुळे या सहा राशींचे जीवन अपार आनंद येणार आहे, ज्यामुळे या सहा राशींच्या जीवनातील सर्व दुःख वेदना संपणार आहेत. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने या सहा राशींच्या अनेक प्रकारचे अनेक लोकांना फायदे, पैसा, त्यांच्या जीवनात मोठे यश मिळणार आहे, ज्यामुळे तुम्ही सहा राशींचे जीवन बदलेल. तर मित्रांनो, आपण ज्या भाग्यवान आणि भाग्यवान राशीबद्दल बोलत आहोत त्यांच्यावरती भगवान गणेशाचा आशीर्वाद राहणार आहे. आणि या भाग्यवान भाग्यवान आणि भाग्यवानमधली पहिली राशी म्हणजे जी आहे ती कन्या. आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्हाला केवळ पैसेच मिळणार नाही, तर तुमचा व्यवसायसुद्धा चांगला वाढेल आणि याशिवाय नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती सर्व शक पदोन्नतीसुद्धा होईल, सर्व शक्यता होईल, पगारवाढीची शक्यता आहे. यासोबतच जे लोक परदेशामध्ये नोकरी करतात, त्यांचे स्वप्न पाहत आहे, त्यांचे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. कन्या राशीच्या लोकांनी तुमच्यावरती भगवान गणेशाचे विशेष आशीर्वाद आहेत. यासोबतच व्यवसाय वा व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसायामध्ये अधिकच नफा मिळेल. कन्या राशीच्या लोकांना तुम्हाला आर्थिक लाभाच्या अनेक संधी मिळणार आहेत. यासोबतच ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांना मुले होण्याचा आनंद मिळणार आहे आणि यासोबतच त्यांच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील, प्रेमसंबंध अधिक दृढ होईल.
यासोबतच तुमची सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील. यासोबत जे नवीन वाहन घेऊ इच्छित आहेत, घर खरेदी करण्याचा विचार करत आहेत, त्यांच्यासाठी ही योजना निश्चितच यशस्वी होईल. भगवान गणेशाच्या आश गणेशाचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे फायदे आणि आर्थिक लाभ होणार आहेत. त्यामुळे ज्यामुळे कन्या राशीच्या लोकांसाठी तुमचे जीवन बदलून जाईल. हो मित्रांनो, या यादीमध्ये पुढच्या राशीचा क्रमांक आहे मकर राशींचा. ज्या लोकां ज्या लोकांचा आहे, तुम्हाला तो सांगू इच्छिते की तुम्हाला केवळ आर्थिकच लाभ मिळणार नाही, तर तुमच्या व्यवसायातील खूप वाढ होईल. याशिवाय नोकरी करणाऱ्या लोकांना नोकरी, पदोन्नती तसेच पगारवाढीच्या सर्व शक्यता मिळणार आहेत. यासोबतच परदेशात काम करणाऱ्या लोकांचे स्वप्न पाहणाऱ्या लोकांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. मकर राशीच्या लोकांवर भगवान गणेशाचे विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे.
मम्मी, मी बघितलंय जा.
यासोबतच व्यवसाय करणाऱ्या लोकांना व्यवसायामध्ये अधिक नफा मिळेल. मकर राशीच्या लोकांना राशीच्या राशी आता तुमच्याकडे आर्थिक लाभाच्या अनेक संधी येत आहे. यासोबतच ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांना मुले होण्याचा आनंद मिळेल आणि त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबामध्ये आनंदी वातावरण राहील, प्रेमसंबंध दृढ होतील. यासोबतच तुमचे सर्व काम यशस्वीरित्या पूर्ण होतील. यासोबतच जे नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांची ही योजना देखील यशस्वी होईल. भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावरती राहतील. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि भगवान गणेशाचा आशीर्वाद तुम्हाला जीवनामध्ये अनेक प्रकारचे फायदे आणि प्राप्त होतील, ज्यामुळे तुमचे जीवन बदलेल. मकर राशीच्या लोकांना मकर राशीच्या मकर राशीच्या राशीच्या राशी हो मित्रांनो, या यादीतील पुढची रास आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांना सांगूया की तुम्हाला भगवान गणेशाची सतत आशीर्वाद आहे, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये अनेक वर्षापासून रखडलेली सर्व कामे पूर्ण होतील. आणि आताच्या जर तुम्ही एखाद्याला पैसे उधार दिले असतील तर ते परत मिळण्याची शक्यता आहे. तुमचे सर्व कर्ज फेडण्यास तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्ही प्रयत्न यशस् तुमचे प्रयत्न यशस्वी व्हाल. तुमचा तुमचा आदर वाढेल. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुमचे आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यवसायामध्ये अचानक आर्थिक लाभ होईल आणि तुमच्या जीवनामध्ये तुमच्या घरात आनंदी आणि शांतीचे वातावरण राहील. तूळ राशीच्या लोकांना भगवान गणेशाचा आशीर्वाद मिळत राहील. तथापि तुम्ही आक्रमण स्वभाव आणि थोडे संयम ठेवा, हे तुमच्यासाठी खूप चांगले होईल. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुमची सर्व कामे आता पूर्ण होतील. यासोबतच तुम्ही तूळ राशीच्या लोकांनाही मूळ मूल होण्याचा आनंद मिळेल. तुमच्या सर्व कामे यशस्वी होतील. तूळ राशीच्या लोकांना तुम्हाला समजेल की आता तुमच्याकडे आनंदाने आनंदाने भरलेला हा काळ आहे.
हो मित्रांनो, या यादीतील पुढचा जो क्रमांक आहे तो आहे मेष रास. मेष राशींच्या लोकांना आम आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला तुमच्यासाठी खूप चांगला काळ येणार आहे. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की भगवान गणेशाचा आशीर्वादाने तुमचा खूप चांगला काळ येणार आहे. हो मित्रांनो, भगवान गणेश तुमच्यावरती खूप प्रसन्न आहे. तुमचा आदर आणि प्रतिष्ठा वाढेल. प्रेम राशीच्या लोकांना ज्यामुळे तुमच्या समाजात प्रशंसा होतील. आणि आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की भगवान गणेशाचा आशीर्वाद तुम्हाला आता यशाच्या नवीन संधी मिळणार आहे. या संधी मिळाल्याने तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पुढे जाल. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जे काही काम थांबवले होते ते आता वेळेवर होऊ लागेल. तुम्हाला जे काम सुरू करायचे आहे त्यात यश हे तुम्हाला निश्चितच मिळेल. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुमच्या या राशीच्या उत्पन्नाचे साधन वाढेल. हो मित्रांनो, भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुम्हाला पैसे मिळवण्याच्या अनेक संधी मिळतील. तुमच्या घरामधील घरातील कुटुंबातील आनंद घरातील कुटुंबातील आनंदाने वातावरण निर्माण होईल. त्याचबरोबर तुमचा व्यवसाय वाढेल. तुम्हाला सामाजिक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तुम्ही अचानक पैसे मिळवण्यास पात्र आहात. त्याचवेळी जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही योजना तुम्ही नक्कीच यशस्वी होईल. मेष राशींच्या लोकांवर भगवान गणेशाच्या विशेष आशीर्वाद आहेत. वेळ आता पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. वेळेचा परंपरेचा फायदा घ्या आणि वेळ तुमच्या हातामधून हातातून जाऊ नका देऊ नका. अ हो मित्रांनो, या यादीतील पुढचा राशीचं चिन्ह आहे ते सिंह रास. सिंह राशीच्या सिंह राशीच्या लोकांना सांगूया की भगवान गणेशाचा चा आशीर्वाद तुमच्यासाठी हा काळ खूप चांगला आहे. तुम्हाला सांगूया की तुमचा केवळ शांती तुम्हाला केवळ शांतीच मिळणार नाही तर समाजाकडून तुमची प्रशंसा देखील होईल. याशिवाय तुमच्या आयुष्यामध्ये अशा नवीन संधी येणार आहेत ज्यामुळे तुमचं जीवन चांगले बदल होतील. तर मित्रांनो, भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. यासोबतच तुम्हाला भरपूर पैसाही मिळेल. एका एकीकडे कुटुंबातील आनंदाचे वातावरण असेल, दुसरीकडे व्यवसायामध्ये वाढ होईल. सिंह राशीच्या लोकांनो, आता तुम्हाला सर्व बाजूने लाभ मिळणार आहेत. भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावरती येणार आहेत. यासोबतच नोकरी करणाऱ्यांना नोकरी, पदोन्नती तसेच पगारवाढीचीही पूर्ण शक्यता आहे. सिंह राशीच्या कुंभ राशीच्या लोकांना आपण सांगूया की भगवान गणेश गणेश तुमच्यावरती कृपावंत झालेले आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील आयुष्यातील सर्व दुःख आणि वेदना संपणार आहेत. भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावरती राहतील, ज्यामुळे तुम्ही ज्या कामामध्ये यश मिळत मिळू इच्छिता ती कामे तुमच्यासाठी आता यशस्वीरित्या पार पडणार आहेत. जी व जी कामे वर्षानुवर्ष विल प्रलंबित होती प्रलंबित असलेले तुमचे काम आता यशस्वीरित्या पूर्ण होईल. जर तुम्ही एखाद्याला पैसे उधार दिले असतील तर ते पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. तुमचे सर्व कर्ज फेडण्यातही तुम्हाला यश मिळेल. तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वीरित्या होतील. समाजामध्ये तुमचा आदर वाढेल. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती चांगली आणि मजबूत राहील. व्यवसायामध्ये अचानक आर्थिक लाभ होईल आणि तुमच्या घरामध्ये आनंदी आनंद आणि शांतीचे वातावरण राहील. यासोबतच मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांना भगवान गणेशाचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहील. तथापि या राशींच्या लोकांनी त्यांच्या त्यांचा आक्रमक स्वभाव थोडासा संयम ठेवावा. या तर मित्रांनो, तुमच्यासाठी हे चांगले राहील. या यादीतील पुढचा राशीचा क्रमांक जो आहे तो मिथुन आहे. त्या मिथुन मिथुन राशीच्या लोकांनी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये भगवान गणेशाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावरती आहेत, त्यामुळे तुम्हाला परदेश प्रवास नक्की घडण्याची संधी आहे. तुमच्यासाठी स सहली सह सहसा ही संधी सहज उपलब्ध ठरेल. जर तुमच्या न्यायालयात कोणता खट खटला म्हणजे कोर्टामध्ये केस वगैरे चालू असेल तर तुम्हाला या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि निर्णय तुमच्या बाजूने मिळू शकतो. यासोबतच तुम्हाला धार्मिक कामामध्ये रस असेल तर तुम्ही आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की भगवान गणेशाच्या आशीर्वादाने या काळामध्ये तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होईल आणि आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की पैसे मिळण्याची शक्यता आहे. भग भगवान गणेशाची कृपा तुमच्यावरती प्राप्त होण्याची शक्यता आहे. मिथुन राशीच्या लोकांना हा काळ खूप फायदेशीर ठरणार आहे. तुमचे मानसिक आरोग्य चांगले राहणार आहे. कोणत्याही प्रकारच्या समस्येची काळजी करू नका. तुमच्या सर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या काळामध्ये केलेला प्रवासही तुमच्यासाठी खूप यशस्वीरित्या पार पडणार आहे.
हा. कॅन्डिड कशाला कॅन्डिड पण लिहू का?
तुमच्या कुटुंबामध्ये आनंद, घरात आनंदाचे वातावरण निर हे होणार आहे. मिथुन राशीच्या लोकांनी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंत या काळामध्ये असलेले भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावरती खूप राहणार आहे, ज्यामुळे तुमच्या बाजूनी सर्व बाजूने आनंद राहणार आहे. हो मित्रांनो, या यादीतील पुढील राशी धनु आहे. तर मित्रांनो, भ धनु राशीच्या लोकांना सांगू इच्छितो की भगवान गणेशाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे, जे तुमच्या आयुष्यामध्ये बदलून टाकेल. तुम्हाला सांगू इच्छितो की धनु राशीच्या लोकांनी जे काही कष्ट घेतलेले आहेत त्यांचे कष्टाचे फळ आता मिळणार आहे आणि ते आता यशस्वीरित्या पूर्ण होणार आहेत. आणि त्याचवेळी व्यवसाय करणाऱ्या व्यवसाय व्यवसायामध्ये नफा मिळेल, त्यांचा व्यवसाय झपाट्याने प्रगती करेल, त्यांना आता सर्व बाजूने नफा मिळणार आहे. धनुराशीच्या लोकांना तुमच्या आयुष्यातील सर्व बाजूनी आनंद आनंद येणार आहे. भगवान गणेश तुमच्यावरती खूप प्रसन्न होणार आहेत. यासोबतच नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या पदोन्नती वाढणार आहे. पगारवाढीमध्ये मिळणारे पगारवाढ मिळण्यास पात्र ठरेल.
यासोबतच नोकरीच्या शोधामध्ये असलेल्या इच्छित इच्छित लोकांना नोकरी मिळेल. तसेच आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुमचे काही पैसे अडकलेले असतील तर ते हे पैसे लवकरात लवकर तुम्हाला परत मिळतील. यासोबतच तुमच्या व्यवसायामध्ये जे काही अडचणी येत असेल तर त्यांनी अडचळे अडथळे थांबतील आणि आता तुमच्या आयुष्यामध्ये फक्त आनंदी आनंद असेल. धनुराशीच्या लोकांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये एक संधी नवीन आनंदी एक नवीन आनंद जाणवेल. धनुराशीच्या लोकांवर भगवान गणेशाची विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. वेळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे आणि आता या वेळेचा भरपूर पुरेपूर तुम्ही फायदा घ्या आणि तुमच्या हातातून जाऊ देऊ नका. तर मित्रांनो, या यादीतील पुढचा राशीचा पुढच्या राशीचा चिन्ह जो आहे तो मीन. मीन राशीच्या लोकांना आता भगवान गणेशाचा आशीर्वाद तुम्हाला लवकरात लवकर आनंद आणि आनंदाची बातमी बातमी मिळण्यास पा प्राप्त होणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला केलेल्या मेह मेहनतीचा फायदा मिळेल. तुम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की भगवान गणेशाचा आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल आणि तुमची प्रलंबित कामं होतील, यशस्वीरित्या पूर्ण होईल, मित्रांशी संवाद वाढेल. यासोबतच राशी या राशींच्या लोकांना अनेक प्रकारचे फायदे, पैसा आणि मोठे यश मिळणार आहे. हो मित्रांनो, तर तुम्हाला तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला जीवनसाथीचा पूर्ण पाठिंबा मिळेल. तुम तुमच्या गोड बोलण्यामुळे तुमचे आर्थिक काम लवकरात लवकर पूर्ण होईल. भगवान गणेशाची विशेष आशीर्वाद तुमच्यावरती होईल, ज्यामुळे तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि त्यासोबतच वर्षानुवर्ष प्रलंबित असलेले हे सर्व काम आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगितलं की तुम्हाला ही मीन राशीच्या लोकांवर भगवान गणेशाचे विशेष विशेष आशीर्वाद प्राप्त होतील. तुम्ही दिवस रात्र प्रगती कराल आणि तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाल आणि आता तुम्ही तुमच्या यशाचे झेंडे रोखाल, त्यामुळे जग तुमचे तुमचा गौरव पाहिल. गणे भगवान गणेशाचा आशीर्वाद हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला ठरणार आहे असे सांग म्हणणे चुकीचे ठरणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.